त्या अंतर्गत माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समितीचं काम आपण करतो. तर महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदाची जिम्मेदारी माझ्याकडे आहे. आजच्या स्थितीला जो दृष्टिकोन आपण मांडला आहे की बाबा समितीचं नियुक्तीपत्र, I D card हा दृष्टिकोन, त्याच्यानंतर नेमणुका, त्याच्यानंतर आपल्या विभागाची जिम्मेदारी, राज्याची जिम्मेदारी, त्याच्यानंतर जिल्ह्याची जिम्मेदारी, हा दृष्टिकोन आहे. हे पद नाही आहेत तर ही जिम्मेदारी. या दृष्टिकोनातून मी कायम बोलत असतो. माझ्यावर राज्याची जिम्मेदारी आहे, माझं राज्याचं पद नसून ती जिम्मेदारी आहे की ती प्रभावीपणे मला सांभाळता आली पाहिजे, तुम्हाला न्याय देता आला पाहिजे, तुमच्या अडचणी सोडवता आल्या पाहिजे. त्याच्यासाठी अंतिम जिम्मेदार मी असेल तर त्याच्याबरोबर त्याच्या अंतर्गत राज्य कार्यकारिणी माझ्या मदतीसाठी आहे, विभागीय कार्यकारिणी माझ्या मदतीसाठी आहे आणि जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी माझ्या मदतीसाठी आहे. त्याच्यानंतर दुसरा दृष्टिकोन मांडण्यात आला की बाबा गाव पातळीवर पोहोचणं, गाव पातळीवर पोहोचण्यासाठी की जसं की आता आपल्याला उदाहरण मिळालं की सपकाळ साहेब आहेत आपले भोकरदन तालुक्यातले, जालना जिल्ह्यातले, त्यांनी गाव पातळीवर कार्यकारिणी चालू केली. तिथले गाव पातळीवर अध्यक्ष, उपाध्यक्ष, तो दृष्टिकोन मांडलेला आहे. सदस्य नोंदणी, गाव पातळीवर जरी आपल्याला नियुक्तीपत्र गाव पातळीवर देता येत नसेल तरी आपण तालुका कार्यकारिणीवर त्यांना पद देऊ शकतो. जसं की आम्ही तो एक उदाहरण उपलब्ध केलेलं आहे की साधारण त्यांच्या आता गाव पातळीवरच्या नियुक्त्या एकशे वीस आहेत, पण त्याही अशा तशा नाही आहेत. प्रत्येक जण स्वतः एक स्वतंत्र पत्रकार आहे, पत्रकारिता क्षेत्रातलं काम करणारा अनुभवी व्यक्ती आहे, कुणी कुणी चॅनलला आहे. असं नाहीये की तो फक्त आपण तालुका दृष्टिकोन नीट समजून घ्या. कोण आहे मोठेपण देत आहे आणि समिती तुमची नेमणूक करून तुमचा तुम्हाला प्रसिद्धी देत आहे. दोन बाबी आहेत, दोघांना देवाणघेवाण आहे, दोघांकडनं देवाणघेवाण होते. लक्षात येत आहे का? माझ्यात एक थोडासा शिक्षक आहे, त्याच्यामुळे मी काय करतो विद्यार्थ्यासारखं बोलत असतो, माफ करा. तुम्हाला इंटरॅक्टिव्ह घ्यावं वाटतं मला की बाबा तुम्ही जागे आहेत का नाही पाहावं वाटतं, जागे आहेत का नाही, नाही तर बसलेत आपले, ऐकतायत, इकडून ऐकतायत, तिकडून सोडतायत का नाही, तिकडे काही घुसताय का नाही काही कळत नाही, कधी कधी चेहऱ्यावरून लक्षात येत नाही ना, त्याच्यामुळे इंटरॅक्टिव्ह असावं. तर आपल्या आजूबाजूला आपण काय आहोत, कोण आहोत याची माहिती मिळण्यासाठी आपल्याकडे एक I D असावा. आपण I D काय देतोय? नुसता माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समितीचा I D नाही येतो, तर त्याच्यावर R N I registration number सगट आहे. नुसता प्रेस लिहित नाही आहोत आपण, नुसतं प्रेस लिहित नाही आहोत. प्रेस लिहिण्याचा अधिकार आपल्याला शासनाकडून आपण मिळवलेला आहे, त्याच्यानंतर आपण आर एन आय नंबर लिहितोय आणि त्याच्यानुसार आपण प्रेस लिहितोय. कन्सेप्ट समजली आहे का? दृष्टिकोन समजलाय का?
बिलकुल.
नेमणूक कशासाठी या प्रश्नाचं उत्तर मिळालं का?
बिलकुल.
दुसरा प्रश्न, सहकार्य. कोणाला सहकार्य?
समितीला सहकार्य की सभासदाला सहकार्य की संघटनेला सहकार्य की समाजाला सहकार्य?
समाज
समाज.
सर्वांना आहे परस्पर सहकार्य.
आणि एकूणच
समाजाला सहकार्य आहे ना, पण त्याच्यात आयडेंटिटी आपली वापरली जाणार आहे.
आहे.
दृष्टिकोन लक्षात घ्या. समितीला मोठेपण मिळत आहे, प्रसिद्धी मिळते, पण ती कोणामुळे?
समाज.
तुमच्यामुळे. प्रत्यक्ष मी त्यांच्या संपर्कात आहे का?
नाही.
नाही.
त्या व्यक्तीच्या संपर्कात आहे का? बऱ्याच वेळेला काय होतं की आपला प्रतिनिधी असतो तिथला, तिथला पदाधिकारी असतो, तो समोरच्या साहेबांच्या हातात फोन देऊन टाकतो, आमचे अध्यक्ष साहेब बोलतायत, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष साहेब बोलतायत. तो व्यक्ती मला ओळखत असतो का?
नाही.
काही संबंध नसतो माझा त्याचा, कधी त्याचं माझं बोलणं झालेलं नसतं, त्याचं नाव पण मला माहित नसतं. पण आपला व्यक्ती तिथे जो समोर असतो त्याला तो ओळखत असतो. म्हणजे हा दृष्टिकोन त्याच्या मागचा आहे. मग ती लाठी तुम्हाला घ्या, हातात घ्यायची आहे, ती तुमची जिम्मेदारी आहे, माझी नाही. बरोबर आहे का शिंदे? पण त्याच्यासाठी शिंदे साहेबांनी सांगितलं जसं सांगितलं तसा तो मुद्दा फार महत्वाचा आहे की असू नये, नाहीतर त्या मार्गाला आपण जाऊ नये. स्पष्ट बोलतो. तिसरा ओळख आणि तिथं कन्सेप्ट आपण I D card मध्ये घेतली. चौथा पाचवा मुद्दा आहे कार्यालय, विभागीय कार्यालय, राज्यस्तरीय कार्यालय तर आपलं झालेलं आहे. विभागीय कार्यालयाची कन्सेप्ट आपण मांडणार आहोत येत्या साधारण सहा महिन्याच्या कालावधीमध्ये की विभागीय कार्यालय तरी किमान असावी. जिल्हा कार्यालय असणं अपेक्षित आहे, पण तितक्या लांबपर्यंत आपण पोहोचू नाही पोहोचू, आज त्याला किती वेळ लागेल, वर्षभराचा कालावधी अपेक्षित आहे. सहा महिन्याच्या कालावधीत आपण एक विभागीय कार्यालयाचा दृष्टिकोन आपण ठेवूयात की बाबा येत्या सहा महिन्याच्या कार्यालय कालावधीमध्ये आपण विभागीय कार्यालय स्थापन करूयात की तिथे आपल्याला संपर्क करता येईल. तिथे किमान एक माणूस, एक व्यक्ती कायमस्वरूपी दिवसभराच्या काळामध्ये तिथे उपलब्ध असेल की जो संपर्क करू शकेल आणि माहिती देऊ शकेल. अजून एक मुद्दा आलेला आहे की नियुक्ती, आधी मी हे सगळे मुद्दे घेतो, नियुक्तीची माहिती कार्यालयास देणे.
बरोबर.
तर आपल्या माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं ऑलरेडी मागच्या आठवड्यामध्ये प्रत्येक विभागीय कार्यालयाला तिथल्या विभागीय कार्यकारिणीची माहिती पाठवलेली आहे.
बढिया सर.
नाही तर गाव पातळीवर सुद्धा नाव आपल्याला वाढवता येऊ शकतं, हा एक दृष्टिकोन आहे. आता एक मुद्दा सुरुवातीला सगळ्यात आधी सतई साहेबांनी घेतला तो म्हणजे नेमणूक कशासाठी. आपल्या संघटनेचं नाव काय?
माहिती
माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण. पत्रकार संरक्षण हा मुद्दा तर भरपूर ठिकाणी चर्चेला गेलेला आहे, त्याच्याबद्दल अडचण नाहीये. अडचण आहे माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण. हे संघटनेचं संघटनेचं नाव ऐकल्यावर बऱ्याच जणांची वाचा शांत होते. याचा अनुभव खूप जणांना आलेला आहे, खूप जणांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे की I D card कोणाचं आहे, नियुक्ती कोणाची आहे, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण. कारण हे काय, माहिती अधिकार हे काय आहे?